सुरुवातीला एक किस्सा सांगते. एकोणीसशे शहाण्णव सालची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, शिवसेना जोरात होती, राज्यात सेनेची सत्ता होती, जोशी सर मुख्यमंत्री होते आणि शिवसेनेला मुंबईमध्ये कुणीच आव्हान देणार नाही अशी परिस्थिती. पण हे आव्हान दिलं गेलं. सगळ्याच्या सगळ्या जागांवर उमेदवार उभे करून, शिवसेनेसारखी शाखा सिस्टीम काढून आणि शिवसेनेसारखाच आपल्या नावात सेना हा शब्द वापरून एक पक्ष लढला. अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष आणि त्या पक्षाचा अध्यक्ष अरुण गवळी. त्या निवडणुकीत अभासेला फार यश मिळालं नाही, पण मनोहर जोशींच्या वॉर्डात अभासे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होता. गवळीनं मुंबईत शिवसेनेच्या वोट बँकला हादरा दिला होता. त्यानंतर गवळीनं आपले एक पॉकेट हे कायम भक्कम ठेवलं. तो स्वतः आमदार झाला. कुटुंबातनं वहिनी, मुलगी नगरसेविका होऊ लागल्या. गवळीचा होल्ड हा स्ट्रॉंग होता, पण तो आजही आहे का? तर उत्तर आहे नाही. यावेळी गवळीच्या दोन मुली रिंगणात उतरल्या, दोघींचाही पराभव झाला. पण त्यातही जास्त चर्चा योगिता गवळी यांच्या पराभवाची झाली, कारण हा पराभव भायखळ्यात झाला, गवळीच्या होम ग्राउंडमध्ये झाला. या पराभवाची जितकी चर्चा आहे तितकी चर्चा ही जागा जिंकलेल्या rohidas lokhande यांची सुद्धा. योगिता गवळी यांना हरवणारे rohidas lokhande आहेत कोण, त्यांनी हा विजय कसा मिळवला, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुंबईत भाजपनं एकोणनव्वद जागांवर विजय मिळवला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपच्या सगळ्या नगरसेवकांची भेट घेत होते. प्रत्येक नगरसेवक फडणवीसांना आपापली ओळख करून देत होता. त्यावेळी एक भारदस्त आवाज ऐकू आला, मुख्यमंत्री साहेब, मी मुंबईचा नाही तर महाराष्ट्राचा डॉन अरुण गवळीच्या मुलीला हरवणारा rohidas lokhande. हे वाक्य उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या कानी पडलं आणि जिथनं हा आवाज आला त्या दिशेनं सगळ्यांच्या माना वळल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आनंदाने हसले आणि त्यांनी या नगरसेवकाचा हात हातात घेतला. सगळ्या मुंबईत एक नाव चर्चेत आलं, rohidas lokhande. डॉन अरुण गवळीच्या मुलीला हरवणारा rohidas lokhande. मुंबई महानगरपालिकेचा वॉर्ड नंबर दोनशे सात इथली मेन फाईट होती भाजपचे rohidas lokhande विरुद्ध अखिल भारतीय सेनेच्या योगिता गवळी अशी. पण इथं मनसेच्या उमेदवार शलाका हरियाण या सुद्धा रिंगणात होत्या. त्यामुळे मतविभाजन कोणाच्या पारड्यात जाणार हा प्रश्न होताच, कारण मराठी बहुल भागामध्ये मनसेनं सुद्धा चांगला जोर लावलेला. पण निकाल हाती आले आणि धक्का बसला तो योगिता गवळी यांना. rohidas lokhande यांना निवडणुकीत आठ हजार बेचाळीस मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर मनसेच्या शलाका हरियाण सहा हजार सातशे चोवीस मतं घेऊन दुसऱ्या नंबरवर आल्या आणि योगिता गवळी फेकल्या गेल्या तिसऱ्या क्रमांकावर. त्यांना मिळाली सहा हजार तीनशे सत्याहत्तर मतं. म्हणजे जिथं योगिता गवळी निवडून येतील अशी आशा होती, जो त्यांचा बालेकिल्ला होता तिथं त्या तिसऱ्या क्रमांकावर गेल्या. कुठून? तर भायखळ्यातून, जिथं दगडी चाळ आहे त्या भायखळ्यातनं.
मागच्या निवडणुकीला याच वॉर्डमधनं अरुण गवळीच्या वहिनी वंदना गवळी उभ्या होत्या, पण त्यांचाही पराभव झाला. त्यांना हरवलेलं सुरेखा लोखंडे यांनी. सुरेखा लोखंडे या rohidas lokhande यांच्या पत्नी. पण वहिनींचा पराभव झाला म्हणून इथलं अरुण गवळीचं वर्चस्व संपलं नव्हतं, ते आधी इतकंच भक्कम होतं. त्यातही यावेळी अरुण गवळीची मुलगी रिंगणात उतरलेली आणि यावेळी अरुण गवळी स्वतः सक्रिय होता. नवरात्रीच्या मिरवणुकीत गाड्याच्या पुढे बसून हात उंचावणाऱ्या गवळीला सगळ्या भायखळ्याने पाहिलं होतं. डॅडी is back हे स्टेटस सगळ्या भायखळ्याने बघून झालं होतं. त्यामुळे यावेळी ताकद ही मोठी होती. परिस्थिती प्रतिकूल असताना आत्ताचा भायखळा आणि जुन्या चिंचपोकळी मतदारसंघातनं गवळी आमदार म्हणून निवडून आला होता. त्यामुळे अभासेचा यावेळचा लढा जोरात होता, पर्सनल होता, पण तरी सुद्धा rohidas lokhande जिंकून आले आणि प्रश्न उभा राहिला कसे काय? तर rohidas lokhande हे भाजपचे अनुभवी नेते. व्यापारी कुटुंबाची पार्श्वभूमी असली तरी सामान्य लोकांशी असलेला कनेक्ट ही त्यांची जमेची बाजू. लोखंडे कुटुंब मागची अनेक वर्ष भायखळा पूर्वमध्ये भाजीपाल्याच्या व्यवसायात आहे. या भाजीच्या व्यवसायामुळे लोकांसोबत वाढलेली उठबस, त्यांच्याशी जवळपास रोज होणारा कॉन्टॅक्ट यातनं लोखंडे हे समाजकारणात उतरले. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भायखळा विधानसभेतनं अपक्ष निवडणूक सुद्धा लढवलेली, पण त्यांना फक्त सात हजार मतं मिळाली. पण म्हणून त्यांनी काही आशा सोडली नव्हती. दोन हजार सतरा मध्ये त्यांच्या पत्नी सुरेखा लोखंडे या भाजपच्या तिकिटावर उभ्या राहिल्या आणि वंदना गवळी यांचा पराभव करून नगरसेविका सुद्धा झाल्या. त्यानंतर rohidas lokhande यांना भाजपचं भायखळा विधानसभा अध्यक्षपद मिळालं. यंदा ते स्वतः महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण यावेळी आव्हान मोठं होतं. आव्हान थेट अरुण गवळीचं होतं. मागच्या काही निवडणुकांमध्ये अरुण गवळीच्या अखिल भारतीय सेनेनं या वॉर्डामध्ये स्थानिक मराठी आणि दलित मतांना एकत्र करत आपलं वर्चस्व तयार केलेलं. त्यात कुठल्याही समीकरणांपेक्षा अरुण गवळीचं बाहेर असणं हा फॅक्टर मोठा होता. पण rohidas lokhande यांनी सुद्धा पूर्ण जोर लावला. त्यांनी आपल्या पत्नीनं केलेली विकास कामं, उभारलेल्या सुविधा आणि त्यांचा अजूनही सुरू असलेला वापर यावरच जोर दिला. rohidas lokhande यांच्याकडे स्थानिक कार्यकर्त्यांची फळी मोठी आहे, महिलांचा पाठिंबा तगडा आहे, त्यामुळे वातावरण निर्मिती करण्यात लोखंडे सरस ठरले. त्यातही स्वतः व्यवसायात असल्यानं भायखळातला मजूर वर्ग आणि व्यापारी वर्ग यांच्याशी त्यांचा थेट संबंध आहे. या सगळ्याच्या जोरावर त्यांनी भायखळा, चिंचपोकळी या पट्ट्यातली मध्यमवर्गीय आणि व्यापारी समुदायाची मतं एकत्र केली. ही मतं याआधी वेगवेगळ्या स्थानिक उमेदवारांमध्ये विभागली जायची, पण यावेळी हे मतदान एकगठ्ठा लोखंडे यांच्या बाजूने फिरलं. त्यातही बसपा, वंचित आणि समाजवादी पार्टीनं उमेदवार दिल्यानं दलित आणि मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन झालं आणि दुसऱ्या बाजूला मनसेमुळं मराठी मतं सुद्धा विभागली गेली. rohidas lokhande यांचा चेहरा आणि झालेलं मतविभाजन या दोन्हींचा एकत्रित रिझल्ट आला yogita gawli यांचा पराभव आणि rohidas lokhande यांचा विजय. खरं तर दोन हजार चोवीस साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याआधी एप्रिल महिन्यात महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि भाजप नेते राहुल नार्वेकर भायखळ्याच्या हेरिटेज हॉटेलमध्ये एका छोटेखानी बैठकीत बोलत होते. या बैठकीला राहुल नार्वेकर यांच्यासोबतच गँगस्टर अरुण गवळीच्या कन्या गीता गवळी सुद्धा उपस्थित होत्या.
सभेत बोलताना राहुल नार्वेकर यांनी अखिल भारतीय सेनेच्या कुटुंबात एक नवीन सदस्य सामील झालाय हे गृहीत धरा असं वक्तव्य केलं. तर गीता गवळी यांना उद्देशून माझा पाठिंबा फक्त लोकसभेपुरता मर्यादित नाहीये, तर माझ्या या बहिणीला मुंबईची महापौर होईपर्यंत साथ राहील असं नार्वेकर म्हणाल्याचा व्हिडिओ माध्यमांमध्ये जोरदार व्हायरल झाला होता. हे वक्तव्य करण्याचं स्वाभाविक कारण होतं गवळी कुटुंबाची राजकीय ताकद. आज नार्वेकरांच्याच पक्षाच्या rohidas lokhande यांनी मात्र योगिता गवळींचा पराभव केला. गीता गवळींना समाजवादी पार्टीच्या अमरीन शहजाद यांनी मात दिली. भायखळ्यात डॅडींची राजकीय ताकद संपलीये का याची चर्चा सुरू झाली आणि कारण ठरलं एक वाक्य. फडणवीसांच्या समोर एका नगरसेवकानं आपली ओळख करून देताना उच्चारलेलं वाक्य, मी मुंबईचा नाही तर महाराष्ट्राचा डॉन अरुण गवळीच्या मुलीला हरवणारा rohidas lokhande.